नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण गुरुपौर्णिमा विशेष मंदिरामध्ये मिळतो बघा सेम त्याच चवीचा दाणेदार मऊ लुसलुशीत प्रसाद तयार करतोय, तो म्हणजे पौष्टिक गुळाची लापशी. त्यासाठी एक वाटी दलिया घेतला. तर हा दलिया किराणा दुकानात किंवा मार्केटमध्ये सहज मिळतो. तर हा दलिया म्हणजे काय, जी गव्हाची भरड असते बघा, म्हणजे जे गहू असतात त्याचा चुरा असतो. ही लापशी आपण फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार करणार आहे. त्यासाठी आपण गॅसवर कुकर ठेवला. गॅसची फ्लेम ही मीडियम करून त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलंय. तर हे तूप थोडंसं गरम होऊ द्या. तर बघा या ठिकाणी ना आपण झटपट अशी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही लापशी तयार करणार आहोत. आता ह्या तुपामध्ये ना जो दलिया आपण घेतलाय बघा, जो गव्हाची भरड आहे ना ती घालायची. तर इथे एक कप गव्हाची भरड घेतली आणि ही भरड जी आहे ती तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायची. तर एकीकडे मी भरड तुपामध्ये छान मिक्स करते, तर दुसऱ्या गॅसवर बघा इथे सारख्याच वाटीने ना अडीच वाटी पाणी गरम करण्यास ठेवलंय. तर एकीकडे पाणी सुद्धा गरम होत राहील आणि दुसऱ्या गॅसवर इकडे लापशीचा रवा आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा सतत ढवळत बघा भाजून घ्यायचा आहे. छान याचा कलर बदलेपर्यंत, असा पांढरा होईपर्यंत हा सतत ढवळत भाजून घ्यायचा. साधारणपणे चार ते पाच मिनिटांमध्ये हा छान असा पांढरा शुभ्र होतो बघा, छान फुलतो. आता ह्या स्टेजला याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी बघा अगोदरच आपण दुसऱ्या गॅसवर गरम करत ठेवलं होतं, तर संपूर्ण अडीच वाटी पाणी यामध्ये ऍड केलं. पाणी गरम असल्यामुळे लगेच उकळ येण्यास सुरुवात होते. आता कुकरला झाकण लावायचं आणि झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर कुकरच्या इथे मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या बघा. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मी बंद केला आणि कुकरची संपूर्णपणे वाफ गेल्यानंतरच झाकण उघडलेलं आहे. तर कुकरचं झाकण उघडण्यासाठी घाई करायची नाही, संपूर्ण कुकर थंड झाल्यानंतरच, त्याची वाफ गेल्यानंतरच झाकण उघडायचं. तर बघा इथे रवा ना छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे, छान फुललेला आहे. तर आता आपण पुन्हा गॅस चालू करूया आणि आता यामध्ये सारख्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालूया. तर गूळ बघा छान मी दाबून भरून घेतला होता, म्हणजे गुळाचं प्रमाण सुद्धा सम प्रमाणात घ्यायचं. एक वाटी जाड भरड असेल ना लापशीची तर तुम्ही एक वाटीच बारीक चिरलेला गूळ घाला. तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरच गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. गूळ जसजसं याच्यामध्ये मिक्स होतो तस तसं याला ना थोडंसं पाणी सुटल्यासारखं वाटतं बघा. तर हे पाणी आटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं. तर कुकर हा दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केला आणि ह्या गॅसवर एका पॅन मध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं. तूप गरम झालं की यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काही काप घालूया. तर आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही सुक किंवा असं ओल्या खोबऱ्याचे काप करून घाला.
तर तुपामध्ये थोडेसे हे परतून घ्यायचे. काप हलकेसे परतून झाले की लगेच यामध्ये मी काही मनुके घातले. तर हे मनुके सुद्धा सतत एकसारखे ढवळत ना छान फुलेपर्यंत परतून घ्यायचे. तर यामध्ये सुकामेवा घालणं ना हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. तर इथे काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे सुद्धा मी काप करून घातले. तर छान हे खमंग मिनिटभर परतून घेऊ, छान भाजून घेऊ. बघा तर मिनिटभरातच हे छान असं खमंग भाजलं गेलेलं आहे. तर आता हे बाजूला काढून ठेवूया आणि कुकरमध्ये बघा गूळ हा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर ही लापसी मला दाणेदार हवी होती, थोडीशी घट्ट हवी होती, यासाठी मी यामध्ये फक्त अडीच वाटी पाणी ऍड केलं. तुम्हाला जर ही लापसी जर रसरशीत हवी असेल किंवा मऊसूर ओलसर हवी असेल तर यामध्ये ना आणखी एक वाटी पाणी ऍड करा. छान मऊसर आणि रसरशीत ही लापसी तयार होते. तर दाणेदार जशी आपल्याला मंदिरात प्रसाद मिळतो ना सेम मी त्याच पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे अडीच वाटी पाणी हे परफेक्ट आहे. आता यामध्ये जे तुपामध्ये आपण परतून घेतलेले सुकामेवाचे काप होते ना ते घातले आणि छान मिक्स करून घेतलं बघा. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि अगदी चिमूटभर इतकं मीठ आणि पुन्हा एकदा सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. तर यामध्ये ना तुम्ही बडीशेपची पावडर सुद्धा छान क्रश करून घालू शकता, तिचा सुद्धा फ्लेवर यामध्ये मस्त लागतो. तर मी ती बडीशेपची पावडर घातली नाही, फक्त वेलची आणि सुंठ पावडर घातली, छान मिक्स करून घेतलं. आता जवळून तुम्ही बघू शकाल मस्त असा आपला दाणेदार रसरशीत आणि मऊसर लापशी तयार झालेली आहे. मस्त सुगंध सुटलाय. अगदी सोप्या पद्धतीने ना कुकरच्या तीन शिट्ट्यात गरमागरम चविष्ट अशी गुळाची लापशी तयार आहे. चला आता जशी मंदिरात प्रसाद देतात ना सेम तशीच फिलिंग यावी म्हणून मी ते द्रोणात सर्व केलेली आहे. तर बघा आपली गुरुपौर्णिमा विशेष मस्त दाणेदार पौष्टिक अशी गुळाची लापशी तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्हा सर्वांना आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीज कडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.